उद्धवजींनी एकदा आरसा पाहावा आणि त्यानंतर बोलावं.
ती पैशाची लालच यांना भारी पडते.
विरोधी पक्षाला काही कामधंदा उरलेला नाही, त्याच्यामुळे मला माझा कशाला वेळ वाया घालवतात त्यांच्या प्रश्नांवर.
बरं सर, उद्धव ठाकरेंना असं म्हणणं आहे की नरेंद्र मोदींच्या आजूबाजूला सगळे दांभिक लोक जमा झालेले आहेत, त्यांनी अजित पवार आणि सगळ्यांवरच ते
माझं एवढंच म्हणणं आहे की उद्धवजींनी एकदा आरसा पाहावा आणि त्यानंतर बोलावं.
त्यांनी दुसरं वक्तव्य असं केलं की मेरे रगो में सिंदूर आहे म्हणणाऱ्या नरेंद्र मोदीचं आता सिंदूर कुठं गेलं भारत पाकिस्तान मॅचवरून त्यांनी.
क्रिकेट
मी पहिलेच सांगितलं, असं आहे, जावेद मियांदादला घरी जेवायला बोलवणारे तुम्हीच होतात ना, पण मला त्याच्यावर बोलायचं नाही. त्यांनी एकदा आरसा बघावा.
कुत्र्यासाठी हजारो लोक रस्त्यावर येतात, कबुतरांसाठी हजारो लोक रस्त्यावर येतात, पहलगामसाठी येत नाही, त्यांचंच वक्तव्य म्हणून.
तुमच्याकडे काही विचारायला राहिलेलं दिसत नाही मला, त्याच्यामुळे चला.
मला वाटतं त्यांनी मोठ्या साहेबांवर, आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर टीका करणं हे कितपत योग्य आहे हे त्यांना जनता सांगेलच. कदाचित आता वरिष्ठ त्यांच्या पक्षामध्ये राहिले नाहीत ज्यांना माझ्या आजोबांबद्दल आपुलकी होती किंवा शिवसेनेबद्दल आपुलकी होती, नाहीतर त्यांनी पक्ष फोडू दिला नसता. पण एक महत्वाचं, जेव्हा जावेद मियांदाद मातोश्री इथे आले होते, मी देखील तिथे होतो आणि तिथे मला हे आठवतं की माझ्या आजोबांनी ठणकावून सांगितलं होतं की जोपर्यंत पाकिस्तानमधून अतिरेकी हमले थांबत नाही तोपर्यंत आम्ही क्रिकेट तुमच्याबरोबर खेळू शकत नाही. हे ठणकून सांगण्याची हिंमत माझ्या आजोबांमध्ये होती, मातोश्रीमध्ये येऊन त्यांनी सांगितलं. पण दुसरीकडे आपण पाहतोय कोणीतरी जाऊन नवाज शरीफचा केक कापून केक खाऊन आलं होतं आणि बिर्याणी खाऊन आले होते. हे पण कोण होते हे फडणवीस साहेबांनी सांगावं आम्हाला.
पण आता
आणि दुर्दैव हे आहे आज की जे सांगतात की आमच्या रगोरगोमध्ये सिंदूर आहे, जे आता सिंदूर, ऑपरेशन सिंदूर बिहारमध्ये निवडणुकांमध्ये राजकीय दृष्टिकोनातून वापरतील तेच लोक आपण पाहत आहेत की त्यांनी आता परवानगी दिली बीसीसीआयला जाऊन तिथे क्रिकेट खेळण्यासाठी. दोन्ही गोष्टी आहेत. बीसीसीआय जे सांगते की तुम्हाला ऑलिम्पिकचे कायदे बघायला पाहिजेत, जागतिक कर्टसी पाहायला पाहिजे. हेच ऑलिम्पिकचे कायदे आणि हेच जागतिक कर्टसी जर तुम्ही पाहिली तर हॉकीवर पण लागू होते. तरी देखील पाकिस्तान सांगते की आम्ही तुमच्यासोबत हॉकी खेळणार नाही. पाकिस्ताननी बॉयकॉट केलंय, पण आमच्या देशातल्या देशभक्त पार्टी किंवा दुसऱ्यांना जे सर्टिफिकेट देतात की तुम्ही पाकिस्तानला जा, तुम्ही पाकिस्तानला जा, ते जाऊन उत्सुक आहेत, कारण बीसीसीआयला जे पैसे मिळतात ती पैशाची लालच यांना भारी पडते.